हॅलो नमस्कार तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत तुम्हाला मी आज शॉपिंग पासून एक वस्तू बनवून दाखवणार आहे त्यासाठी तुम्हाला जर तुम्हाला जर हे ह्या वस्तू शिकायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या शे माझ्या व्हिडिओला शेअर आणि लाईक जरूर करा हे बघा आपल्याला बॅग घ्यायची आहे ही दोन्ही साईटनं उलट्या साईटनं आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायची आहे कैचीच्या साहित्यां साह्याने अशा प्रकारे एकूण पण कापून घ्यायची आहे अशा प्रकार तुम्ही बघू शकता याची उलट सरळ साईट अशी आलेली आहे याच्यानंतर आपल्याला आता याच्यानंतर आता तुम्हाला मशीनवर मी करून दाखवणार त्याच्या आधी तुम्हाला मी जॉईन करून दाखवते अशा प्रकारे आपल्याला एक हे करायचं आहे तुम्हाला मी दाखवते तुम्हाला समजेल असं समजणार नाही अशा प्रकारे इथून मी एक कट तुम्हाला समजण्यासाठी मारून घेतलेला आहे पहिले अगोदरच मारून घेतलेला आहे असा एक कट आपल्या इथपर्यंत मारायचा आहे आणि हे शिल्लकचं जे आपलं शॉपिंग बॅगचा कपडा राहिलेला आहे त्याचे आपल्याला दोन हे करायचे आहे हे बघू शकता तुम्ही एक हे झालेलं आहे अशा प्रकारे राहिलेले आपला फेब्रिक आहे त्याला पण असे दोन कट मारून घ्यायचे आहे आणि जी कट असती याची स्टिचिंग खाली म्हणजे शेटिंग करायची आहे नंतर स्टिचिंग करायची आहे हे बघू शकता अशा प्रकारे ठेवायचा आहे तो आणि आता इथं आपल्याला फिटिंग आपल्याला एखाद्या पिनने वगैरे फिटिंग करून नंतर तो आपल्याला मशीनवर शिवायचा आहे अजून एक राहिलेला आहे आपला अशा प्रकारे आपल्या याला ओरडून एक गोट मारून घ्यायचा आहे जेणेकरून याचा आपला एक कप्पा तयार होईल पहिला फोल्ड आपल्याला समायचा आहे बघू शकता अशा प्रकारे एकूण स्टिचिंग करून घ्यायची आहे आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे दोन्ही साईडने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे एक जे फॅब्रिक आहे ते कापून घ्यायचं आहे त्याने फिनिशिंग चांगली येते छोट्या छोटे छोट्या टिप्सने आपली फिनिशिंग एकदम छान येते या टिप्स आठवणीत ठेवायच्या वगैरे कापून दुसरा जो कप्पा आहे तो काही वेगळा आहे कारण की त्याला आपण पूर्ण मोकळं केले असल्यामुळे आपल्याला तो असा उलट्या साईटने जोडायचा आहे अगोदर पहिल्यांदा उलट्या साईटने जोडून घ्यायचा आहे बघू शकता अशी साईट आतमध्ये जाणार आहे अशा प्रकारे आता आपल्याला एक गोट पुन्हा मारून घ्यायचा आहे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता या साईटला आता आपल्याला गोट मारून घ्यायचं आहे अशा प्रकारे इथून आपल्याला बंद करून घ्यायचं आहे हा भाग इकडच्या साईडनं पण बंद करून घ्यायचं आहे ही साईड दिसते ती पण बंद करून घ्यायची आहे